डब्यासाठी म्हणा, अदल्यामधल्या वेळेसाठी म्हणा, लहान भुकेसाठी म्हणा, खूप सोपी रेसिपी आहे. यात तुम्हाला पोळी लाटायची गरज नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धा वाटी बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद. तुम्ही यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये एक अंडा घालणार आहोत. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊ आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये अंडा न घालता सुद्धा हा पराठा तयार करू शकता. यामध्ये आणखी थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेऊ आणि हे मिश्रण आपल्याला 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायचे आहे. नंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून आपण त्यावर ते बॅटर पसरवून घेणार आहोत. यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्या पण भाज्या घालू शकता. मी इथे कांदा घातलेला आहे. त्यानंतर यावर थोडीशी शिमला मिरची घातलेली आहे. यावर थोडा किसलेला गाजर घातलेला आहे आणि थोडा टमाटर घातलेले आहे. तुम्ही यामध्ये पत्तागोबीसुद्धा घालू शकता. हे आपल्याला 2 मिनिटांपर्यंत खालून क्रिस्पी होईपर्यंत शिजू द्यायचे आहे. तुम्ही हा पराठा मुलांच्या tiffin साठी झटपट तयार करू शकता. आता 2 मिनिटांनंतर आपण हा पराठा दुसऱ्या साईडनी भाज्या क्रिस्पी होईपर्यंत, म्हणजे 2 मिनिटांसाठी भाज्या शिजेपर्यंत आपण हा पराठा शिजवून घेणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.